नमस्कार मंडळी, कसे आहात? माझ्या चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत 20 असे महत्त्वाचे किचन टिप्स. तर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर व्हिडिओला सुरुवात करूया. आजची आपली पहिली टीप आहे, जर आपलं जळालेल्या भागावर कोलगेट लावलं तर जळालेल्या भागावरील दाह हे कमी होते. त्यामुळे कुठेही आपलं शरीरामधील भाग जळाले असेल तर त्या ठिकाणी कोलगेट लावावे. पुढची टीप आहे, दुधामध्ये खजूर भिजवून खाल्ल्याने आपली स्मरणशक्ती वाढू शकते. त्यामुळे आपण नियमित दुधामध्ये खजूर भिजवून खावे, जेणेकरून आपली स्मरणशक्ती वाढेल. आपली पुढची टीप आहे, जेवणाआधी कोणतेही एक फळ खावे. अशा पद्धतीने जर तुम्ही फळ खाल्लात तर आपल्यामधील जी काही अशक्तपणा आहे ती कमी होण्यास मदत होते. आपली पुढची टीप आहे, जर आपणास हृदयविकाराचा धोका कमी करायचा असेल तर आपल्या आहारामध्ये नियमित कच्चा लसूण खावे. नियमित आहारामध्ये आपण कच्चा लसूण खात असाल तर आपल्या हृदयविकाराचा धोका हे कमी होऊ शकतो. म्हणून आपल्या आहारामध्ये आपण कच्च्या लसणाचा अवश्य समावेश करावे. या व्हिडिओमधील आपणास कुठली टीप आवडली आहे कॉमेंट करून नक्कीच सांगू शकता. तसेच आपणाकडेही काही टिप्स असेल तर तुम्ही कॉमेंट करून नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे, जर वारंवार आपणास काहीतरी खावे असे वाटत असेल किंवा अनेकदा कितीही खाल्लं तरी काहीतरी खावं असं वाटतं तर अशा वेळेस तुम्ही साधं ताक पिऊ शकता. ताक पिल्याने आपल्याला वारंवार खाण्याची जी इच्छा होत आहे ती होत नाही व आपले वजनही यामुळे वाढत नाही. तसेच तुम्ही कुठून पाहत आहात कॉमेंट करून नक्कीच सांगा, जेणेकरून मला समजेल माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला आहे. आपली पुढची टीप आहे, आंघोळ करण्यासाठी जास्त गरम पाणी जर तुम्ही वापरत असाल तर आपल्या त्वचेवर लवकर सुरकुत्या येऊ शकतात. तसेच आपली त्वचाही कोरडी पडू शकते. त्यामुळे आंघोळीसाठी जास्त कडक पाणी वापरू नये, कोमट पाण्याने आंघोळ करावी. आपली पुढची टीप आहे, रोज सकाळी कोमट पाणी जर पित असाल तर त्यामुळे आपल्या शरीरामध्ये जी काही अतिरिक्त चरबी आहे ती हळूहळू कमी होऊ लागते. त्यामुळे नियमित उठल्यावरती सकाळी कोमट पाणी अवश्य प्यावे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपली पुढची टीप आहे, आपल्या आहारामध्ये मसुरीच्या डाळीचा जास्त वापर केल्याने पोटाचे विकार हे बरे होऊ शकतात. त्यामुळे आपल्या आहारात मसुरीची डाळ अवश्य समावेश करावे. आपली पुढची टीप आहे, उन्हामुळे जर तुमचं डोकं दुखत असेल तर चंदन उगाळून डोक्यावरती लावावे. चंदन हे थंड असते, त्यामुळे आपणास आराम हे डोकेदुखीपासून मिळते व आपणास झोप पण छान लागते. आपली पुढची टीप आहे, दह्यामध्ये बेसन पीठ मिसळून जर चेहऱ्यावरती लावलं तर आपल्या चेहऱ्यावरील जे काही डाग आहेत ते कमी होण्यास मदत होते. तसेच आपला चेहरा हे चमकदार होते. त्यामुळे ह्या पद्धतीने बेसन तुम्ही नक्कीच आपल्या चेहऱ्यावरती लावू शकता. आपली पुढची टीप आहे, जर तुम्हाला झोपेचा त्रास होत असेल, तुम्हाला झोप लागत नसेल तर दुधामध्ये किंचित जायफळ उगाळून किंवा तुम्ही जायफळ किसून त्यामध्ये दूध टाकून ते आपण प्यावे. यामुळे आपणास छान झोप लागते. जायफळामुळे छान झोप लागते. त्यामुळे जर तुम्हाला झोप लागत नसेल तर हा उपाय नक्कीच करून पहा. आपली पुढची टीप आहे, जर तुम्ही सतत जास्त प्रमाणात झोपत असाल तर तुमची स्मरणशक्ती कमी होऊ शकते. त्यामुळे सहसा शक्यतो दिवसा जास्त झोपू नये, रात्री झोप आपण पूर्ण करावी. आपली पुढची टीप आहे, मोसंबीचा रस पिल्यामुळे आपल्या केसासंबंधी असलेल्या तक्रारी दूर होतात. तसेच आपली त्वचा विकार देखील जर असेल तर तेही कमी होऊ शकतो. आपणास जर व्हिडिओ थोडासाही आवडला असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. लाईक करणं हे फ्रीच आहे. आपली पुढची टीप आहे, अचानक जर पोट दुखत असेल तर पोटावरती थोडंसं तेल घेऊन त्यामध्ये ओवा मिक्स करून हलक्या हाताने गोलाकार पद्धतीने मालिश करावे. यामुळे पोटदुखीमध्ये लगेच आराम मिळते. आपली पुढची टीप आहे, रात्रीच्या वेळी दही खाणे टाळावे. जर तुम्ही रात्रीच्या वेळी दही खात असाल तर तुमची जी काही रोगप्रतिकारशक्ती आहे ती कमी होऊ शकते. तसेच तुमच्या छातीमध्ये कफ जमा होऊ शकतो व आपली बुद्धी देखील मंद होऊ शकतो. त्यामुळे रात्रीच्या वेळी दही खाणे सहसा टाळावे, खाऊच नये. जर तुम्हाला दही खायचंच असेल तर तुम्ही नाश्त्याला रोज एक वाटी दही खाऊ शकता. यामुळे आपणास आपल्या शरीरास ह्याचा भरपूर फायदा होतो. आपली पुढची टीप आहे, आपणास जर उलटी किंवा जुलाबाचा त्रास होत असेल तर लिंबू पिळून लिंबू पाणी प्यावे. यामुळे उलटी व जुलाबाच्या त्रासामध्ये आपणास हे आराम मिळू शकते. आपली पुढची टीप आहे, तांब्याच्या पातेल्यामध्ये रात्रभर पाणी भरून ठेवावे व सकाळी उठल्यानंतर त्या तांब्याच्या पातेल्यामध्ये भरून ठेवलेलं पाणी प्यावे. यामुळे आपले जर कोलेस्ट्रॉल वाढले असेल तर ते नियंत्रणात राहते व कोलेस्ट्रॉल नॉर्मल असेल तर आपले कोलेस्ट्रॉल हे वाढत नाही, नियंत्रित राहते. तर अशा पद्धतीने आपण पाणी पिऊ शकता. आपली पुढची टीप आहे, जर आपणास शुगर म्हणजेच मधुमेह असेल तर आपल्या आहारामध्ये सतत नाचणीचा वापर करावा. तसेच नाश्त्याला नाचणीचे पदार्थ करून खावे, जसे नाचणीची भाकरी, नाचणीचे डोसे, नाचणीचे पराठे, नाचणीचे इडली अशा प्रकारे तुम्ही नाश्त्याला पदार्थ बनवून खाऊ शकता. यामुळे आपल्यास असलेले मधुमेह हे नियंत्रित राहते व मधुमेह किंवा शुगरचा धोका हे कमी होतो. आपली पुढची टीप आहे, जेवण करत असताना कधीही पूर्ण पोट भरून जेवण करू नये. एक किंवा अर्धी पोळीची भूक ठेवूनच जेवण करावे. जर तुम्ही पूर्ण पोट भरून जेवण जर करत असाल तर याचा आपल्या शरीरावर, आपल्या आरोग्यावर वाईट परिणाम होतो. यामुळे आपले हृदय देखील कमजोर होऊ शकते. तसेच आपणास अनेक आजाराचा सामना करावा लागतो. त्यामुळे जेवण करताना कधीही पूर्ण पोट भरून जेवण करू नये, थोडीशी भूक ठेवूनच जेवण करावे. हे आपल्या शरीरास फायदेशीर ठरते. आपली पुढची टीप आहे, जर सतत आपल्या छातीत जळजळ होत असेल किंवा घशामध्ये कधीकधी तिखट आलं आहे असे जर वाटत असेल तर अशा वेळी थंडगार साधं ताक, ताकामध्ये काही मिक्स न करता साधं ताक प्यावे, त्यामध्ये काहीही टाकू नये. त्यामुळे छातीतील जळजळ कमी होते. तर आजच्या या स्पेशल टिप्स आपणास कशा वाटल्या कॉमेंट करून नक्कीच सांगा. आपणाकडेही जर काही टिप्स असतील तर त्या देखील तुम्ही कॉमेंटमध्ये नक्की सांगू शकता. यामधील आपणास कुठली टिप आवडली आहे किंवा आपण यामधील कुठल्या टिप वापरत आहात त्या देखील कॉमेंट करून नक्कीच सांगू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तसेच आपल्या मित्रपरिवारासोबत देखील तुम्ही हा व्हिडिओ शेअर करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ थोडासाही जर आवडला नसेल तर तुम्ही या व्हिडिओला डिसलाईक देखील करू शकता व चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. सबस्क्राईब करणं बिलकुल फ्रीच आहे. सोबतच बेल आयकॉन आहे ते देखील प्रेस करा, ज्यामुळे माझ्या रोजच्या दैनंदिन व्हिडिओची नोटिफिकेशन आपणास मिळेल. आपला मूल्यवान वेळ देऊन हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यामुळे आपल्या सर्वांचे मनःपूर्वक धन्यवाद. भेटूया अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.